100.6 मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. संध्याकाळचे 6 वाजून 15 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ONDC अर्थात Open Network for Digital Commerce या उपक्रमानं देशातल्या डिजिटल व्यापाराचं सार्वत्रिकीकरण करून देशाच्या ई-कॉमर्स क्षेत्रात बदल घडवून आणत असल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. गेल्या 4 वर्षात ONDCनं मुक्त सहभाग आणि नाविन्यपूर्ण संकल्पना तसंच सहकार्याला चालना दिली आहे, असं ते म्हणाले. युवा लेखकांच्या प्रतिभेला प्रोत्साहन देण्यासाठी सुरू केलेल्या प्रधानमंत्री युवा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या विजेत्यांची घोषणा काल करण्यात आली. इंग्रजीसह एकंदर 22 भाषांमधील 43 विजेत्यांचा यात समावेश आहे. मराठीसाठी दिव्यांशू सिंग, अंबादास मेव्हणकर आणि प्रसाद जाधव या लेखकांचा विजेत्यांमध्ये समावेश आहे. सर्व विजेत्यांच्या संकल्पनाचं पुस्तकात रूपांतर करण्यासाठी या लेखकांना 6 महिन्यांचं मार्गदर्शन आणि दर महिन्याला 50,000ची शिष्यवृत्ती मिळणार आहे. समाजमाध्यमांवर AI निर्मित छायाचित्र आणि दिशाभूल करणाऱ्या माहितीतून राष्ट्रीय जल पुरस्कार मिळवण्यात आल्याचा दावा करण्यात येत आहे. मात्र हा दावा खोटा असल्याचं पत्रसूचना कार्यालयानं स्पष्ट केलंय. केंद्रीय जलशक्ती मंत्रालय जलसंचय जनभागीदारी पुरस्काराचं मूल्यांकन केवळ JSJB डॅशबोर्डवरील अधिकृत नोंदणीद्वारे आधारित होतं, असं स्पष्ट करण्यात आलंय. स्वदेशी बनावटीच्या वंदे भारत स्लीपर ट्रेनची हायस्पीड चाचणी पूर्ण झाली असून ही ट्रेन सुरू होण्याचा मार्ग मोकळा झालाय. कोटा नागदा विभागातील चाचणी घेण्यात आली असून यावेळी ट्रेन 180 किलोमीटर प्रति तास वेगानं धावली. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या चाचणीची चित्रफीत समाजमाध्यमावर पोस्ट केली आहे. राज्य सरकारनं उद्योग, गुंतवणूक आणि सेवा धोरण 2025ला मान्यता दिली आहे. 5 वर्षांसाठी हे धोरण लागू राहणार असून या धोरणाच्या कालावधीत 50 लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट आहे. या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी सरकारनं 1,18,275 कोटी रुपयांच्या खर्चालाही मंजुरी दिली आहे. यासंदर्भातला शासन आदेश उद्योग सचिवांनी आज जारी केला. राज्य मंत्रिमंडळानं 11 डिसेंबरला याला मंजुरी दिली होती. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ CBSEनं 10वी आणि 12वी परीक्षांच्या 3 मार्च 2026 रोजी होणाऱ्या विषयांच्या परीक्षांच्या सुधारित तारखा जाहीर केल्या आहे. 10वीची 3 मार्च रोजी होणारी परीक्षा 11 मार्चला होईल, तर 12वीची 3 मार्च रोजी होणारी परीक्षा 10 एप्रिलला होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.